नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. एक स्माईल चेहऱ्यावर कायमस्वरूपी, एक ताईसाठी, एक बाबांसाठी, बाबा सुद्धा स्माईल देतात, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी स्माईल देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काय घेऊन आले आहे SS Jyotish कट्टाला आज बुधवारची सुद्धा मी तुमच्यासाठी, तर घेऊन आली आहे मी तुम्हाला की पर्समध्ये काय ठेवावं म्हणजे आपल्याला पैशाचा लाभ होतो. आजकाल पर्समध्ये पैसे कमी असतात, आपल्या मोबाईलमध्ये जास्त पैसे असतात, तरी सुद्धा काहीतरी रक्कम ही कायमस्वरूपी घरात आणि कायमस्वरूपी पर्समध्येही ठेवावी. लक्ष्मी ही लक्ष्मीच आहे, ती फोनवर लाखोनं जरी असली आणि घरात 5000 रुपये असले तरी सुद्धा माणूस आनंदी असतो. त्यामुळं जरूर पर्समध्ये पण लक्ष्मी ठेवावी. रिकामे खिसे, रिकामे पर्स असं घेऊन ना जेंट्सनं कधी बाहेर जावं ना लेडीजनं कधी बाहेर जावं, नाही तर नाही बोलायची सवय लागते आणि मोबाईलवरनं आपला खर्च किती होतो हे आपल्या लक्षात येत नाही. ज्यावेळी आपण मोबाईलवरनं स्क्रीनशॉट मारायला जातो एखादा, समजा आता हा जुबा आहे, आता आहे हा सीमाताईंनी दिलेला, मी वेगळ्या वेगळ्या ड्रेसवर वापरते, पण या जुब्याची किंमत जर 300 रुपये असेल तर स्कॅनर म्हटलं तर मी पटकन 300 रुपये मारेल आणि जुबा आवडला म्हणून घेऊन टाकेल समजा असं. तर त्यापेक्षा जर ह्याची किंमत 300 रुपये आहे आणि मला तिथं दुकानात वाटलं 300 रुपये द्यायचे आहेत, तर त्यावेळी मी थोडासा विचार करणार, आपल्याला या जुब्याची गरज आहे का, आपल्याकडं पहिले किती जुबे आहेत, या गोष्टीचा विचार केला जातो पैसा हातात असल्यावर. त्यामुळं पैसा बँकेत आहे हे ठीक आहे, पण आपल्याला जर खर्चायचा आहे पैसा तर 1-2 हजार रुपये पर्समध्ये ठेवायचे. मनाशी ठरवायचं की आज आपल्याला फक्त बाहेर जाऊन 500 रुपये खर्च करायचे, तेवढेच खर्च करायचे आणि बाकीचे सगळे पैसे आपल्याला कुठं टाकायचे आहेत, लखपती योजनेमध्ये, आपल्या मनी बँकमध्ये. तर या प्रकारे काही गोष्टी म्हणजे जुनी कागदपत्र, जुन्या चिठ्ठ्या, जुने आपल्या अगदी रेल्वेचे हे असतील, तिकीटं असतील, बसची तिकीटं असतील, औषधाच्या चिठ्ठ्या असतील, तर हे ना स्त्रीनं जमा करा ना पुरुषानं जमा करा, दोघांनीही आपली पाकिटं ही एकदम स्वच्छ ठेवा. त्या पाकिटामध्ये एक दालचिनी ही कायमची पाहिजेच पाहिजे. मग तुम्ही मोठा तुकडा ठेवा अगर छोटा तुकडा ठेवा किंवा पावडर पुडीमध्ये बांधून ठेवा, काही ना काही दालचिनी ही गोष्ट आपल्या पर्समध्ये हवीच आहे. आता मी तुम्हाला सांगते 12 राशीप्रमाणे तुम्ही काय पर्समध्ये ठेवलं तर पर्स पैशानं भरून राहील, खर्च कमी होईल आणि मिळकत तर वाढलच, पण पैसा वाढेल, तुमच्यापाशी टिकून राहील, लक्ष्मी येत राहील लक्ष्मी. यासाठी 12 राशींनी पर्समध्ये काय ठेवायचं आहे ते आता आपण बघूया. तर सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास आणि मेष राशीनं हिरव्या दुर्वांची एक काडी कायमस्वरूपी पर्समध्ये ठेवावी. आता ती वाळली तर काय करायची, दर आठवड्याला ती काडी बदलत राहायची. आठवडाभर त्याला वाळू दे, काहीही होऊ दे, एक दुर्वाची काडी एक घ्यायची, 3 त्याला हे पाहिजे तशी, आणि ठेवायची. दुर्वा घास सगळ्यांना माहिती आहे, गणपती बाप्पाला आपण जो वाहतो ती दुर्वा एकच घ्यायची आणि ठेवायची आहे आपल्याला मेष राशीला. आठवड्यानंतर तुम्ही चेंज करू शकता. वृषभ राशीला बासमती तांदूळ 11 हे पुडीमध्ये बांधून पर्समध्ये ठेवायचे आहे. जेंट्स असो, लेडीज असो, कुणीही असो. बदलायचे कधी आहे तर एक एक आठवड्याला बदलत जा. तुमचं तुम्ही ठरवा, आठवड्याला बदलायचे का महिन्याला बदलायचे. पौर्णिमा ते पौर्णिमा बदलू शकता, अमावस्या ते अमावस्या बदलू शकता, शुक्रवार ते शुक्रवार बदलू शकता. इथं तुमची एनर्जी काय जे काम करेल, तुम्हाला जे तुमची एनर्जी युनिव्हर्स तुम्हाला सांगेल त्या दिवसानं तुम्ही बदलू शकता. याला कोणताही नियम नाही. पुढची रास आहे मिथुन. तर चंदनाचा थोडासा तुकडा, चंदनाचा जे उगाळतो आपण त्याचा छोटासा तुकडा, पावडर नाही, छोटासा तुकडा जर आपल्या पर्समध्ये ठेवला तर पर्स हे आपले भरभरून राहते, लक्ष्मी माता आपल्यावर खुश राहते आणि पाकिट किंवा पैसा हा कायम भरलेला राहतो. पुढची रास आली कर्क. कर्क राशीनं छोटंसं हळकुंड, हळद नाही, हळकुंड आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे, जेंट्स असो लेडीज असो. सिंह रास, सिंह राशीनं लोखंडाची अंगठी, लोखंडाचा तुकडा, एखादा खिळा सुद्धा चालेल, तर ते आपल्या जवळ कायमस्वरूपी पर्समध्ये ठेवायचं आहे. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीनं निळं कापड किंवा निळा रुमाल किंवा निळा कागद याचा चौकोनी तुकडा करून तो कायमस्वरूपी आपल्या पर्समध्ये ठेवायचा आहे. वेळोवेळी त्याला बदलत राहायचे, कधी बदलायचं हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीनं सोनं म्हणजे एक सोन्याचा मणी घ्या, त्याला व्यवस्थित पॅक करा आणि तो कायमचा पर्समध्ये ठेवून टाका, त्याला काही बदलायची गरज नाही. सोनं चांदी जी ज्या राशीला आहे तर त्यांना बदलायची गरज नाही, फक्त चार्ज करायचं, परत आपल्या त्याला धूपबत्ती वगैरे दाखवायची आणि परत ठेवून टाकायचं. वृश्चिक राशीला तांब्याचं नाणं, तांब्याची काडी, तांब्याची अंगठी काही ना काहीतरी पर्समध्ये ठेवा. धनु राशीला चांदीचा तुकडा स्क्वेअर मधला किंवा चांदीची काडी, जे काही तुम्हाला शक्य असेल ते चांदीची वस्तू छोटूशी पर्समध्ये ठेवा. मकर राशीनं अत्तराची बाटली ठेवा. गुलाबाचं अत्तर ठेवलं तर जास्त चांगलं. गुलाब आणि चंदन सोडून जरी तुम्हाला कुठलं ठेवायचं असलं तर बघा अगदी छोटूशी बाटलीमध्ये अत्तर ते आपल्या कायमस्वरूपी पर्समध्ये असलं पाहिजे. कुंभ राशीनं सोनं किंवा पितळ याचा तुकडा हा कायमस्वरूपी आपल्या पर्समध्ये ठेवायचा आहे. आणि मीन राशीनं चंदनाचं लाकूड आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे. तर या सगळ्या गोष्टी या भरभरून आपल्याला लक्ष्मी प्राप्त करून देण्यासाठी गरजेच्या आहेत. कारण या 12 राशींच्या ज्या राशींना जशी लक्ष्मी प्राप्त होते त्यातल्या या वस्तू काढलेल्या आहेत बाहेर आणि त्याप्रमाणे तुम्हाला हे तुझ्या त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. तर कोणत्याही वारी कधीही तुम्ही ठेवा, तुम्हाला त्याचा ठेवताना त्याला उदबत्ती धूपदीप दाखवा, हळदी कुंकाची गरज नाही, धूपदीप दाखवा, अफर्मेशन द्या त्याला की मी तुला यासाठी ठेवत आहे की माझं पाकिट कायमस्वरूपी पैशानं भरभरून राहावं, माझ्या घरात अखंड लक्ष्मीनं वास करावा. हे सगळं बोला, त्याला धूपदीप ओवाळा आणि नंतर पर्समध्ये ठेवा तुमच्या. मग तुम्ही रोज काढून पण त्याला धूपदीप देऊ शकता, कसं तुम्हाला वाटेल त्या प्रकारे तुम्ही करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये ब्रेसलेट वापरणं, क्रिस्टल वापरणं अतिशय गरजेचं आहे या राहूच्या दुनियेमध्ये, या राहूच्या काळामध्ये. त्यामुळं ब्रेसलेटवर प्रेम करा, क्रिस्टलवर प्रेम करा. अनेक प्रकारचे क्रिस्टल आहेत, अनेक प्रकारे फॉर्ममध्ये तुम्ही ते घालू शकता. तर क्रिस्टल जवळ जरूर बाळगा, कारण क्रिस्टल हे अतिशय पटकन रिझल्ट देणारं आहे. एंजल नंबर हे अतिशय एकदम छान रिझल्ट देणारे आहेत. एंजल्स या आपल्या आपल्या इच्छापूर्तीसाठी फार महत्त्वाचे आहेत. तर असे जे जे क्रिस्टलचे प्रकार आहेत ते जवळ जरूर बाळगा, जरूर वापरा आणि आयुष्य बदलून टाका आपलं. आता दुसरी गोष्ट, धनकुंचम सेवा. धनकुंचम सेवा ही आपल्याकडं चालू झालेली आहे आणि भरपूर सारं बुकिंग पण झालेलं आहे. दोन फॉर्ममध्ये तुम्हाला मिळणार आहे. एक मिळणार आहे चांदीच्यामध्ये, त्याचे फोटो तुम्हाला टाकले जातील की चांदीची वस्तू हवी असेल तर किती किंमत आहे आणि चांदीचं काहीच नको असेल तर किती किंमत आहे. या दोन्ही स्टेटसला चेक करा, आज तिथं सगळं मी तुम्हाला टाकत आहे. तर चला, या प्रकारे रोजच्या रोज आपला छोटीशी असायचे स्टेटस चेक करत जा. खूप छान छान ऑफर असतात. तुमचं लक्ष नसतं की ऑफर आली काय झाली, प्रत्येकजण कामात असतं. मला सगळं माहिती आहे की प्रत्येकजण कामात असतं, प्रत्येकाला स्वतःचं पोट भरण्यासाठी काही ना काही काम करावं लागतं. पण अशा ऑफर पण तुम्हाला परत कधी येत नाहीत की ज्या तुम्हाला भरभरून यश देणारे क्रिस्टल असतात आणि ते तुम्हाला त्यावेळी घ्यायचे असतात. खूप खूप वेळा मी 2:30 वाजताच लाईव्ह येते, पण कधी पाऊस, लाईट, नेट असं जर झालं तर मी लाईव्ह येत नाही किंवा मग उशिरा लाईव्ह येते, एवढं होतं. तशी तर मी रोज 2:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह असतेच असते. ज्यांना बघायचं असेल, गप्पा मारायच्या असतील, खरेदी करायचं असेल तर त्यांनी येत जा. माझा लाईव्ह असेल त्यावेळी मी स्टेटस टाकलेलाच असतो की मी लाईव्ह येत आहे म्हणून. आता मला माहीत नसतं की मला कधी कुठनं ऑफर मिळणार आहे. कधीतरी डायरेक्ट स्विस ब्युटीची कंपनी फोन करते आपल्याला की बाबा आज ह्याच्यावर एवढी ऑफर आहे, तुम्हाला जेवढं घ्यायचं आहे तेवढं घ्या किंवा तुम्हाला जे विकायचं आहे ते घ्या. आता घ्यायचं आहे तेवढं म्हटल्यावर काय होतं, ऑफर मला त्या मिनिटाला द्यावी लागते तुम्हाला. त्यावेळी मला कळतं की किती बुकिंग होते आणि मी त्यांच्याकडनं त्या ऑफरमध्ये किती मागू. जर 20% ते मला सूट देत असतील तर त्यावेळी मला पटकन लाईव्ह घेणं गरजेचं असतं. त्यावेळी मी फक्त अर्धा तास तुम्हाला आधी सांगू शकते. ज्यांच्या नशिबात असेल ते त्या ऑफरचा लाभ घेतात, ज्यांच्या नशिबात नसेल ते नाही घेऊ शकत. त्याच्यामुळं माझी लाईव्ह यायची अशीच हे आहे की मी येईल 2:30 वाजता आणि जर कुठल्या कंपनीचे ऑफर, म्हणजे क्रिस्टल असो, ब्युटी असो, कुठल्याही कंपनीचे ऑफर घेऊन जर मी येत असेल, कारण मी आता बघा तुम्हाला माहिती आहे कोरियन ब्युटीला आपण संपूर्ण कोरियन ब्युटी प्रोडक्ट्स आपल्याकडे आहेत, त्यामुळे त्यांच्या इकडे सुद्धा ऑफर निघतात की आज मॅडम 30% लेस आहे, 20% लेस आहे. मग माझा जीव तुमच्यासाठी तुटतो की चला आज ह्यांना पटकन ही ऑफर देऊन टाकावी, म्हणजे ज्यांना घेता पण येत नाही त्यांना घ्यायला मिळेल. तर कधी कधी माझी लाईव्हची वेळ ही अर्जंट ठरलेली असते, तर त्यावेळी सुद्धा सगळ्यांनी भरपूर प्रतिसाद देत जा आणि ऑफरचा लाभ घेत जा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ऑफरचा लाभ घेत जा. SS Jyotish Katta असू दे, सारिका लाईफस्टाईल असू दे, नाहीतर छोटीशी आशा असू दे, सगळेजण एकच आहोत आपण. आणि ऑफर तुम्हा सगळ्यांना मिळण्यासाठी माझी खूप मोठी तडफड असते की मला माझ्या परिवाराला अन्न, वस्त्र, निवारा आणि लक्झरी लाईफ, सौंदर्य हे द्यायचंच आहे. त्यामुळं आपले जे काही कंपन्यांचे लाईव्ह असतात, कंपन्यांचे लाईव्ह, एंजल ब्युटीचा लाईव्ह हा माझ्यावर अवलंबून असतो, कारण ते माझ्या स्वतःचं प्रोडक्ट्स आहे, किंवा साड्या हे माझ्या स्वतःचं प्रोडक्ट्स आहे, ते माझ्यावर अवलंबून असतं की आज ठेवायची ऑफर, उद्या ठेवायची ऑफर काय. पण जे ब्युटी प्रोडक्ट्स आहेत कोरियनचे किंवा शील ब्रँडचे, परत मोठे मोठे नार्स ब्रँडचे, या सगळ्या ब्रँडकडनं मी प्रोडक्ट्स घेते आणि ते ब्रँड मला त्यावेळी सूट देतात 20%ची, 30%ची अशी, त्यावेळी आपण ती पटकन ऑफर घेतो. तर हे समजावून घेत जा. असेल ज्यांना वेळ त्यांनी नक्की लाईव्हला हे वाचल्या वाचल्या येत जा, नसेल त्यांना वेळ त्यांनी नंतर बघत जा. पण माझं पेमेंट लाईव्हच असतं, त्याच्यामुळं जरूर लाईव्ह अटेंड करण्याचा प्रयत्न करत जाता. चला, कसा वाटला तुम्हाला राशीचा ब्रेसलेट, राशी पर्समध्ये काय ठेवावं राशीनुसार हा व्हिडिओ, हे नक्की सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.